नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी माझ्या आनंद आहे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत आनंद आयुष्यावर. तर काय आहे आनंद? आनंद म्हणजे दुसरं दुसरं काही नसून फक्त आणि फक्त आपल्या मनाची एक अवस्था असते. मनाची जी अशी अवस्था की ज्या क्षणी आपण ह्या संपूर्ण जगाला ॲज it is स्वीकारलेलं असतं आणि आपण कोणावरही कुठलंही जजमेंटल होत नाही आणि तुमचं मन अतिशय उच्च स्थितीमध्ये असतं की तिथं कुठल्याही प्रकारचा राग, द्वेष, मोह, मत्सर अशा गोष्टी नसतात आणि त्या क्षणी तुमच्या शरीराचे पॅरामीटर अतिशय नॉर्मल असतात. म्हणजे जे काही शरीराचे पॅरामीटर, तुमचं BP किंवा अजून तुमचे हार्टबीट, या सर्व गोष्टी अतिशय नॉर्मल लेवलला असतात. अशी एक मनाची अवस्था मित्रांनो का गरजेची आहे की आपण आनंद या गोष्टीवर का विचार करणं गरजेचं आहे? कारण आपलं ते मूळ स्वरूप आहे. तुम्ही विचार करा, एक 6 महिन्याचं बाळ, त्या बाळाला जर पूर्णपणे म्हणजे जेवण त्याच्या पोटात भरपूर असेल आणि ते जर आजारी नसेल तर ते फक्त आणि फक्त हसत असतं. तर त्या बाळाला कुठल्या प्रकारचं म्हणजे हसण्यासाठी कुठला जोक सांगावं लागत नाही किंवा त्याला कुठला कॉमेडी प्रोग्राम दाखवावा लागत नाही, ते सतत हसत असतं. म्हणजे तुम्ही सुद्धा कधीतरी 6 महिन्याचे होता तर तुम्ही पण त्या स्टेजला गेलेला, नक्की त्या अवस्थेमधूनच आलेलं आहे. म्हणजे मी असं म्हणेल की ते आपलं मूळ स्वरूप आहे. आनंदी राहणं हे आपलं मूळ स्वरूप आहे. पण जसं जसं आपण मोठं होत जातो तसं तसं हळूहळू आपल्यामध्ये राग, द्वेष, मोह, मद, मत्सर किंवा इगो ह्या गोष्टी आपल्यामध्ये यायला लागल्या की हळूहळू हळूहळू आपला आनंद कमी होतो आणि एक मोठा माणूस झाल्यावर तर बऱ्यापैकी आपल्याला ह्या गोष्टी आपण आनंदी होतो किंवा आपण आनंदी राहू शकतो, आपण ही गोष्ट पूर्णपणे विसरून जातोय. पण मला असं वाटतं मित्रांनो की नाही, आपली ती मूळ अवस्था आहे आणि ती वारंवार आपण अनुभवली पाहिजे. कारण का की आपण जर विचार केला तर तुम्ही बघा की अन्न, वस्त्र, निवारा ह्या माणसाच्या 3 गरजा जर पूर्ण झाल्या तर त्याच्यानंतरचे समजा आपले काही जे दुःख असतात हे दुःख फक्त आणि फक्त तुमच्या वैचारिक लेवलला असतात, हे मानसिक लेवलला दुःख असतात. समजा एखाद्याला खायला अन्न नाही तर तो दुःखी असेल तर आपण समजू शकतो, किंवा राहायला घर नाही दुःखी असेल तर नक्की समजू शकतो. परंतु ह्या सर्व गरजा पूर्ण झाल्यावर जर आपण दुःखी असेल तर ते फक्त आपल्या मनाने आपण दुःखी असतो. आपल्यामध्ये आतमध्ये जे मन दिलेले आहे देवाने, की जी एक खूप मोठी शक्ती आपल्याला देव केलेली आहे किंवा दिलेली, तर ही शक्ती खरं तर आपल्या प्रगतीसाठी मी असं म्हणेल. कारण तुम्ही विचार करा, ह्या पृथ्वीवर खूप प्रकारचे प्राणी राहतात, लाखो प्रकारचे, पण त्याच्यामध्ये सर्वात प्रगत म्हणून माणसाचा उल्लेख केला गेला आहे. तर हा मानव हा प्रगत का माहिती आहे का, की फक्त जी बुद्धी दिली देवाने किंवा हे जे मन दिलंय तर हे आपल्यासाठी एक वरदान आहे मी असं म्हणेन. परंतु दुर्दैवाने अलीकडे असं झालंय की त्या बुद्धीमुळं किंवा त्या मनामुळं आपण जे आनंदी होण्यापेक्षा दुःखीच जास्त होतोय. आपण कदाचित बऱ्याच गोष्टी की जे विचार करायला नाही पाहिजे तशा प्रकारचे विचार करतो आणि सारखं सारखं आपण कुठेतरी दुःखी होत असतो असं मला वाटतं. तर मित्रांनो, नक्की याच्यावर कुठेतरी काम केलं पाहिजे आपण, की आपल्या मनामध्ये जे काही समजा मानसशास्त्र असं सांगतं की एका मिनिटाला साधारण 25 ते 30 विचार येतात. समजा दिवसभरात हे 50 ते 60 हजार विचार आपल्या मनात येत असतात आणि हे विचार जर चांगले तपासले त्याच्यातले जवळपास 95 ते 97% विचार हे कुठेतरी वेस्ट थॉट किंवा निगेटिव्ह विचार म्हणून गणले जातात. तर त्याच्याने काय होतं की आपल्यासाठी किंवा आपण जे डेव्हलपमेंट होणं गरजेचं आहे आपल्या शरीराची किंवा मनाची किंवा आपल्या ओव्हरऑल म्हणजे आपली सामाजिक किंवा मानसिक किंवा आर्थिक विकास जो होणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी तुमचे विचार खूप चांगले असणं गरजेचं. असं म्हटलं जातं की तुम्ही जे दिसता असता भासता जगाला ते फक्त तुम्ही नसून फक्त तुमचे विचार आहेत. कारण का आपण एखाद्या व्यक्तीला जेव्हा चांगला व्यक्ती असं म्हणतो, चांगला व्यक्ती कुठल्या अर्थाने म्हणतो, जर व्यक्ती सुंदर असेल तर आपण सुंदर व्यक्ती असं म्हणतो, पण चांगला व्यक्ती म्हणजे नेमकं काय, तर ती व्यक्ती जेव्हा त्याचे विचार चांगले असतात तेव्हाच त्या व्यक्तीला चांगला व्यक्ती असं गणलं जातं. तर हे विचार आपले चांगले असण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? तर मित्रांनो, कुठेतरी आपण आपल्या स्वतःमध्ये काय चाललंय, म्हणजे स्वतःचं अस्तित्व काय आहे आपलं या पृथ्वीवरचं, म्हणजे मी कोण आहे, मी काय आहे, मी कुठून आलोय, मला जायचं कुठे, हे जगणं म्हणजे नेमकं काय, <clears throat> म्हणजे मी जर आज दुःखी आहे तर नेमकं दुःखी काय, म्हणजे मी जो विचार करतोय दुःखाचा हा कितपत योग्य आहे, म्हणजे हा विचार फक्त मीच करतोय आणि आपले जे दुःख असतात ते फक्त माझ्या आतमध्ये चाललेले असतात, हे बाहेर जगाला दिसत नसतात. तर आतमध्ये जे चाललंय याच्यावर मी कधीतरी विचार करतोय का? मी बघा, मी कधीतरी वारंवार कुठल्या ना कुठल्या अपॉइंटमेंट घेत असतो. आपण कधी डॉक्टरची अपॉइंटमेंट घेतो, कधी आपण वकिलाची अपॉइंटमेंट घेतो, कधी आपण समजा आपल्याला मूवी बघायला जायचं तर त्या थिएटरची अपॉइंटमेंट घेतो. प्रत्येक ठिकाणी आपण अपॉइंटमेंट घेत असतो, परंतु आपण स्वतःची अपॉइंटमेंट कधीही घेत नाही मित्रांनो. ॲक्च्युली नियम मला असं वाटतं की आपण आठवड्यातून किंवा 4 दिवसातून किंवा मी असं डेली म्हणाल 5 ते 10 मिनटं स्वतःची कुठेतरी एक अपॉइंटमेंट घेऊन बसलं पाहिजे स्वतःसोबत की मी खरंच आनंदी आहे का, नसेल तर का नाही, मग माझे जे दुःख आहे ते नेमके काय आहे, मग हे दुःख खरंच दुःख आहे की हे फक्त मी विचार करतोय म्हणून हे दुःख आहे, हे फक्त माझ्या मानसिक लेवलला जर असेल, मी वारंवार समोरच्याला कुठेतरी दोषी ठरवतोय का, ह्या अशा बऱ्याच गोष्टी मित्रांनो की याच्यावर आपण नक्कीच चिंतन केलं पाहिजे. कारण काय की आपण साधारणपणे असं विचार करत असतो की माझ्या दुःखाचं कारण कोणीतरी दुसरं आहे. म्हणजे वारंवार वारंवार आपण कुठेतरी कोणाला तरी ब्लेम करत असतो की याच्यामुळं मी दुःखी झालो, त्याच्यामुळं मी दुःखी झालो. परंतु सत्य असं आहे मित्रांनो या जगाचं वास्तव्य की इथं जर तुम्ही दुःखी असाल तर फक्त आणि फक्त माझ्यामुळे मी असं म्हणाल. कारण का की मी आतमध्ये जो विचार करतो त्याच्यामुळे मी दुःखी होतोय. मला समजा जगाने एखादी कृती केली, कदाचित त्याच्या लेवलला ती बरोबर असू शकते, परंतु मी जर त्याला वारंवार दुःखी समजून किंवा वारंवार समोरच्याला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करून जर दुःखी होत असेल तर याला फक्त आणि फक्त मी जबाबदार आहे, समोरची व्यक्ती जबाबदार नाही मित्रांनो. लक्षात घ्या, आपण आपल्याला हे जे मन किंवा हे जे जीवन दिलं देवाने, आपण याचे सम्राट आहोत मित्रांनो, आपण याचे गुलाम नाही. लक्षात घ्या, आपण आपल्या मनाचे मालक आहोत. आपलं मन हे आपण चालवलं पाहिजे, आपल्या मनाने आपल्याला चालवलं नाही पाहिजे. त्याच्यामुळं आपल्या मनामध्ये काय विचार येत आहेत याचा कुठेतरी वारंवार वारंवार विचार केला पाहिजे. मी तर असं करतो की प्रत्येक तासाला माझ्या मोबाईलमध्ये एक अलाराम आहे, तो वाजतो आणि प्रत्येक तासाला मी वॉच करतो की माझ्या मनामध्ये काय चाललंय. जर एखादा निगेटिव्ह थॉट असेल तर मी इमिडिएट तो बंद करतो आणि त्या ठिकाणी मी चांगला थॉट, म्हणजे काय की मी आता जे सांगितलंय मी आनंद स्वरूप आहे, माझं मूळ स्वरूप आनंदी आहे. बस मी त्या विचारात काही काळ स्वतःला हे करून घेतो आणि मग ती विचार प्रक्रिया कुठेतरी थांबते. मित्रांनो, नक्कीच आपण आपल्या जगण्याचा उद्देश पण बघितला पाहिजे. म्हणजे मी असं म्हणाल की आपले हे जगणे कशासाठी, तुम्ही विचार करा. आपण कुठलीही गोष्ट करा, तुम्ही एखादी कार घ्या तुम्ही आनंदी होणार, तुम्ही घर घ्या तुम्ही आनंदी होणार, तुमच्या मुलाला नोकरी लागली तुम्ही आनंदी होणार. म्हणजे अल्टिमेट आपल्या जीवनाचा कुठेतरी उद्देश हा फक्त आणि फक्त आनंदी राहणं हा एकमेव असं मी समजतो. मग मला जर आनंदी जगायचंय, मी या पृथ्वीवर जर मी आनंदी, मी आणि माझं कुटुंब आनंदी जगायला आलोय, तर अशा वेळेस मी इतरांना दुःखी का पाहू इच्छितो? मी माझ्या शेजाऱ्यांचं वाईट का चिंतितो, किंवा मी माझ्या भावकीतल्या लोकांच्या किंवा मी गावातल्या लोकांचं वाईट का चिंतितो, किंवा इतरांच्या बाबतीत माझी निगेटिव्ह भावना का? आपण याचा कधीतरी विचार केलाय का? मला असं वाटतं ह्या गोष्टीचा आपण नक्की विचार केला पाहिजे की मला आनंदाने जगायचं आहे, ह्या पृथ्वीवर फक्त आणि फक्त मी आनंदाने जगायला आलोय, मग मी इतरांच्या बाबतीत वाईट विचार का करतो, इतरांच्या बाबतीत मी निगेटिव्ह विचार का करतो? तर याच्यावर नक्कीच आपण कुठेतरी काम केलं पाहिजे की हे विचार माझ्या मनात का येतात. मला असं वाटतं की आपल्या काही ज्या धारणा किंवा ज्या मान्यता बनलेल्या आहेत आपल्या ब्रेनमध्ये, आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये, तर इथून कुठेतरी हे विचार निर्माण होतात की समोरच्याचं कुठेतरी निगेटिव्ह झालं पाहिजे किंवा वाईट झालं पाहिजे. हे वारंवार वारंवार विचार आपल्या मनात येत असतात. आणि मला असं वाटतं की आपल्याला सर्वात जास्त दुःखी हे विचार करत असतात. तर मी असं म्हणेन मित्रांनो की आपण आपल्यावर कुठेतरी लक्ष दिलं पाहिजे. कारण का की ह्या विश्वामध्ये प्रत्येकजण स्वतःला कुठेतरी चांगला किंवा डेव्हलप करण्याचा प्रयत्न करत असतो प्रत्येक क्षणाला. आपला सुद्धा तोच उद्देश आहे. आपण सुद्धा कालपेक्षा आज इथं कुठेतरी चांगलं आहोत असं जगाला दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु हे मला करायचं आहे तर काय केलं पाहिजे, मी अपडेट झालं पाहिजे, मी माझंच काहीतरी चांगलं डेव्हलपमेंट झाली पाहिजे, तर नेमकं काय केलं पाहिजे? तर माझं वैयक्तिक मत असं आहे की फक्त आणि फक्त आपण आपले विचार बदलले पाहिजे. कारण मी कालच्यापेक्षा आज एक दिवसांनी वयाने जास्त वाढलो, मान्य आहे, शरीराने कदाचित मी थोडाफार बदलतोय, पण मी जर विचाराने बदललो नाही तर मी कालचा आणि आजचा सेमच आहे मित्रांनो. आणि मला असं वाटतं की आपले विचार बदलणे हे खूप गरजेचे आहे. कारण तुम्ही बघा की तुम्ही जेव्हा इतरांना दुःखी बघता तेव्हा अल्टिमेट काय होतं, किंवा इतरांना दुःखी बघणे, इतरांचं वाईट चिंतेचं तेव्हा काय होतं माहिती तुम्हाला? तो न्यूटनचा तिसरा नियम माहिती असेल मित्रांनो, ॲक्शन अँड रिॲक्शन. म्हणजे काय की जी आपण every action have equal and opposite reaction. म्हणजे समजा मी या समोरच्या भिंतीवर एक काळा बॉल फेकला, मी जेवढ्या स्पीडने तो फेकणार आहे तेवढ्या स्पीडने तो परत येणार आहे. किंवा मी पांढरा फेकला तर पांढरा बॉल आहे तेवढ्या स्पीडने माझ्याकडे परत येणार आहे. मित्रांनो, हे असं विचारांच्या बाबतीत सुद्धा घडत असतं, लक्षात घ्या. कारण जपानमध्ये असा एक प्रयोग झाला की 100 लोकांना पियानो वाजवायला लावला, त्यातल्या 50 लोकांना फिजिकल पियानो वाजवायला लावला आणि 50 लोकांना फक्त मनाने पियानो वाजवायला लावला. आणि ह्या लोकांच्या साधारण तो एक तासाचा प्रयोग होता, तर इथं पूर्णपणे यांची एक टेस्ट केली गेली ब्रेनची, EEG taste. तर ह्या टेस्टचे रिझल्ट असे आले की ह्या 100च्या 100 लोकांचे रिझल्ट सेम आले. त्याच्यावरून त्यांनी असा निष्कर्ष काढला की तुम्ही जरी मनात जरी एखादी गोष्ट चिंतली किंवा फिजिकली केली तर तुमचा ब्रेन त्या दोन्ही गोष्टीमध्ये तेवढाच इफेक्ट देत असतो, किंवा तुमच्या बाकीच्या ज्या मानसिक लेवलला ती गोष्ट तेवढीच इफेक्टिव्हली काम करत असते. मित्रांनो, लक्षात घ्या की तुम्ही जर शेजाऱ्याचं वाईट चिंतिलं तर ते त्याचं वाईट होणार नाही मित्रांनो, हे तुमचं होणार आहे, लक्षात घ्या. कारण का की तुम्ही जी ॲक्शन केली त्याची रिॲक्शन ही तुमच्याकडे येणार आहे. आणि का म्हणजे मला एक सांगा की हा जो आपल्या मनामध्ये वारंवार विचार येत असतो जगाविषयी कुठेतरी निगेटिव्ह, हे जर आपण थांबवलं तर तुम्ही बघा, कारण ह्या युनिव्हर्सचा नियम असा आहे, इथं पॉझिटिव्हनेस आहे प्रत्येक क्षणी. इथं कधीही समजा एक कळी असेल तर 100% फुल होणार आहे, फुल असेल तर 100% फळ होणार आहे. इथं फुलाची कळी कधीही होत नाही मित्रांनो, कुठलीही निगेटिव्हिटी नाही या विश्वामध्ये. या विश्वाचा सिद्धांत मुळात वाढीचा आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे अस्तित्व आहे ना, हे विश्व किंवा हे अस्तित्व तुम्हाला कधीही माफ करत नाही. इथं जर तुम्ही एखादी चूक केली तर 100% तुम्हाला त्याची कुठं ना कुठं पेनल्टी किंवा पनिशमेंट होणार आहे, लक्षात घ्या मित्रांनो.
तुम्ही एखाद्या इमारतीवरून उडी मारली चौथ्या मजल्यावर तर 100% तुमचा हात किंवा पाय मोडणार आहे. भलं तुम्ही एखादा राजा असा किंवा तुम्ही एखादा भिकारी असा, हे विश्व तुम्हाला कधीही माफ करत नाही. त्याच्यामुळं जे मी देतोय ह्या जगाला, हे माझं कायम लक्ष पाहिजे माझ्यावर की माझ्याकडनं काय चाललंय या जगाला, मी कुठला विचार करतोय या क्षणी. मी जर निगेटिव्ह विचार करत असेल तर मी लगेच त्याच्यावर कुठेतरी काम केलं पाहिजे की नाही. आणि नेहमी आपण ही विश्व प्रार्थना करत राहिली पाहिजे वामनराव पैचे की हे ईश्वरा सर्वांचं चांगलं होऊ दे, सर्वांचं कल्याण कर, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. ॲक्च्युली मी जर हे केलं मित्रांनो तर हे मी जगासाठी करत नाही, लक्षात घ्या. हे फक्त आणि फक्त मी माझ्यासाठी करत असतो. कारण का की आनंदी राहणं किंवा आनंदी असणं हा तुमचा ह्या पृथ्वीवर जन्मसिद्ध हक्क आहे. आणि मी असं म्हणाल की तो जर तुम्हाला मिळत नसेल तर कुठंतरी नक्कीच आपण आपल्या स्वतःवर विचार केला पाहिजे, स्वतःवर काम केलं पाहिजे. आणि माझ्याकडनं जर काही चुकीचं जात असेल या जगाला तर ते मी वेळीच थांबवली पाहिजे आणि त्याच्याऐवजी मी जगाला काहीतरी चांगलं दिलं पाहिजे. मी हे फक्त देणं फक्त विचारांच्या लेवलला बोलतोय मित्रांनो, मी तुम्हाला कुठल्याही भौतिक गोष्टी द्या असं कधीच सांगत नाही. परंतु तुम्ही आपल्या मनामध्ये जे विचार चालू असतात ह्या जगाविषयी निगेटिव्ह, ते जर थांबवले आणि त्याच्याऐवजी जर पॉझिटिव्ह विचार निर्माण केले तर कदाचित माझ्याकडनं ह्या जगाला काही चांगलं वाईट जाणार नाही आणि त्याच्यामुळं मला त्या बदल्यात काहीही वाईट येणार नाही. नक्कीच मित्रांनो याच्यावर आपण काम करूया आणि नक्कीच आपण खूप खूप आनंदी राहू. आणि परत सांगतो की सतत आनंदी राहणं हा आपला ह्या पृथ्वीवरचा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो आपण मिळवू शकतो. धन्यवाद. Thank you मित्रांनो.